नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत डोंगरगाव येथील शंकरपटामध्ये. तुम्ही आपल्या zadipatti Minghari YouTube चॅनलवरती झाडीपट्टीमधील नाटकांचे व्हिडिओ बघतच असता. तर आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक आता नवीन उपक्रम चालू केला आहोत, झाडीपट्टी स्पेशल. या झाडीपट्टी स्पेशल या उपक्रमामध्ये आपण आपल्या झाडीपट्टीमधील जे नावाजलेले व्यक्तिमत्व आहेत त्यांची मुलाखत घेत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे आता डोंगरगाव येथील शंकरपटामधील. डोंगरगाव येथे shankarpat चालू आहे, साधारण एक महिना होत आहे. तर आता इथे संपूर्ण पटप्रेमी तुम्हाला दिसत असेल. तर आपण विचारूया की आज कोणती जोडी जिंकणार आहे. आजचा गेम वासेरा आणि कोजबी आहे. तर आपण इथे उभे असलेला पटप्रेमींना विचारू की आज कोणती जोडी जिंकल, त्यांचा आपण ओपिनियन पोल घेऊया. धन्यवाद. आहेत आता एक पटप्रेमी आपल्याला मिळाले आहेत, तर आपण यांचे नाव विचारू आणि ते कुठून आले आहेत व किती वर्षापासून यांना पटाचा छंद आहे आपण जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही कोणत्या गावावरून आल्या व तुमचे नाव काय?
गोवर्धन गुरनुले, मी मिनघरीहून आलो आहो आणि मला 15-20 वर्षापासून पटाचा शौक आहे.
तर आजची जी जोडी आहे वासेरा वर्सेस कोजबी, तर हे तुम्हाला काय वाटते, ते जिंकल का नाही? तुमचे मत सांगा.
सध्या नाही का आता कोजबीकडून माहोल आहे, सर्व लोक नाही म्हणजे कोजबीकडून तयार म्हणजे जास्त लोक आहेत आणि त्याचे गेम वगैरे झाले त्याचे. तर लोकांचं म्हणणं आहे का कोजबी जिंकायला पाहिजे बा.
धन्यवाद. आपण आणखी इथे बहुतसे पटप्रेमी आहेत, आपण त्यांच्याशी आपण संवाद साधूया की आजची जोडी कोण जिंकणार आहे म्हणून. तर समोर पहा तुम्ही, हॉल बनत आहे, लोक पण येत आहे. आजची 17 तारीख आहे, आजची आज एकच गेम आहे. आजचे गेम काही उद्या झाले. तर आपल्यासमोर इथे बसलेले आहेत काही बरेचसे पटप्रेमी, त्यांची आपण मुलाखत घेऊया. तर सर, तुम्ही कोणत्या गावावरून आले?
मी जनकापूरवरून आलो. माझं नाव कृष्णा पाटील काशीवार.
तर जे आजची जी जोडी आहे ते वासेरा वर्सेस कोजबी आजची जोडी आहे, तर तुम्हाला काय वाटेल, ते जोडी जिंकणार की नाही, तुमचे मत सांगा.
माझा मत असा आहे का कोजबीची जोडी विजय होऊ शकते असा अंदाज आहे माझा. हो.
किती वर्षापासून तुम्हाला पटाचा छंद आहे?
मला 40 वर्ष झाले. माझ्या गावीच पट भरत होता जनकापूरला. हा, माझे वडील भरवत होते, पण मला 45 वर्षापासून मला पटाचा अनुभव आहे. हो.
तर तुम्ही अजून आपल्या गावगावी तुम्ही पट बघायला जाता का?
हो, प्रत्येक गावी जातो मी पटावर.
हा, ओके, धन्यवाद. बसलेले बहुतसे पटप्रेमी आहेत, आपण त्यांची आता मुलाखत जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत आता, यांचा आपण परिचय, नाव विचारूया, कुठून आले आहेत हे विचारूया.
मी जनकापूर अशोक पाटील बोरकर. हे जे पटप्रेमी आहेत सगळ्यांना अभिनंदन. 15 वर्षापूर्वी जनकापूर येथील जे पट होतं ते चांगलं गाजत होतं. या वराडामध्ये वराडचे लोक यायचे, इकडून इकडून लोक यायचे, हिंगणघाटचे वगैरे जे जोटिंग फॅमिली होती त्या मॅडम यायच्या. आमच्या जनकापूर येथील पटामध्ये त्यांनी जोडी हाकललेली आहे. त्यानंतर पटबंदी आली आणि आमच्या इथून नहर गेल्यामुळे आमचा पट बंद झाला. त्यानंतर मसली आणि बाकीचे पट सुरू झाले. त्यावेळेस शेतकऱ्यांकडे जे जोड्या होत्या त्या जोड्या आताच्या घडीला सेकंड पॉईंटच्या जोड्या आलेल्या आहेत. सुरुवातीला अशा जोड्या नव्हत्या, शेतकऱ्यांकडे होते. शेतीच्या कामं झाल्यानंतर जानेवारी फरवरीमध्ये सरळ सरळ त्या जोड्या हाकलत होत्या, शेतकरी सगळे खुश होत होते. जनकापुरीतील पट त्यावेळी चांगल्या नावाजलेला होता. बर्णाबाई काशीवार त्यावेळेस होते, ते बिचारे आता मरण पावलेले आहेत 10 वर्षापूर्वी. व्यवस्थित म्हणजे त्यांचा कारभार होता, जनकापूरचा पट नावाजलेला होता. जेव्हा शेतकऱ्यांचं काम व्हायचे तेव्हा आमच्या भरपूर म्हणजे व्यवस्थित म्हणजे या एरियात म्हणजे जवळपास विदर्भामध्ये म्हणा जनकापुरी नावाजलेला होता. पण नंतर कोरोनाचा काळ आला, पटबंदी झाली, त्याच्यामुळे आमचा पट कमी झालेला आहे. बाकीचे आता मसली आहे, हा डोंगरगावचा आहे, कुटाळा आहेत, असे पट भरायला लागले आहेत. तरी शेतकरी बांधवांनी जे जोडीचं पालन करतात, सरकारने पटबंदी केलेला होता, पण जसं घोड्याच्या शर्यत चालू होत्या त्यानंतर शेतकरी जे बांधव ज्यांच्याकडे जोड्या आहेत त्या बैलाची जे ते पालनपोषण करतात याच्याकडे सरकारने दुर्लक्ष केले होते. त्या राजकारणी लोकांनी त्यांचा पुढाकार घेऊन अजून आमचा shankarpat सुरू झालेला आहे. त्या सर्वांचे ज्यांनी पुढाकार घेतले त्याबद्दल त्या सर्वांचा धन्यवाद आणि जे माझी मुलाखत घेतात त्यांना सुद्धा धन्यवाद.
तर धन्यवाद सर, आम्हाला तुम्ही खूप अमूल्य माहिती दिली. तर आपण आणखी विचारा, बरेचसे इकडे आपल्याला पटप्रेमी दिसत आहेत, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. सरांचे पण खूप खूप धन्यवाद करतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आता पटप्रेमी. आपण बरेचसे लोकांची जे पटप्रेमी आहेत त्यांची आतापर्यंत त्यांचे मत जाणून घेतलो की आपले शंकरपटाविषयी तुमचे मत काय आहे. तर माझ्यासोबत आहेत हे इकडे सर, यांचं आपण नाव आणि कुठून आले हे विचारून घ्या. सर, तुमचे नाव व कुठून आले?
गाव केरोडा, नाव महेश विठोबा येरमलवार, राहणार केरोडा, मुक्काम पोस्ट केरोडा, तहसील सावली, जिल्हा चंद्रपूर. या
तर जो आजची जी जोडी आहे वासेरा वर्सेस कोजबी, तर हे जोडी तुम्हाला काय वाटते, जिंकेल की नाही?
ये कोजबी जिंकली एक.
तुमचे मत सांगा.
हा.
आणि झाडीपट्टीमधील शंकरपटाविषयी तुम्ही काय सांगाल?
पटाचे लोक शौकीन आहेत भरपूर आणि पटाशिवाय करमत नाही काही. अशा जोड्या त्या बैलाला पनवा लागते, पट्ट्या करू करू त्यांचं काम बहुत घ्यावं लागते पटाचा नाही का. ते पण म्हणजे 2-4 महिन्यापासून त्यांच्या कामात लागला ते बैलजोडीच्या, ते बैल नंतर पटात आणतात. आता होड्या होते चालते त्या रिवाजीनुसार, असं काम आहे पटप्रेमीचा. बहुत मेहनत करावं लागते पटाविषयी, धुणा पुसणा मेहनत, एक एक बैल लाख लाखावर जाते. या पटामुळे खूप फायदा झाला जनतेचा, कास्तकाराचा, विकणाराचा. असे आहे आता मुलाखत. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर आम्हाला माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो, अशा पद्धतीचा हा डोंगरगावमधील शंकरपट आहे. आता मे महिना चालू आहे, इकडे पट सुरू आहे आमच्या भागात. तर आपण बरेचसे जे पटप्रेमी आहेत त्यांची आपण त्यांचे मत विचारले का शंकरपटाविषयी तुमचे मत काय. तर इकडे बरेचसे म्हणजे लोक दिसत आहेत. आपण यांना सुद्धा पण विचारूया, जे आपल्या डोंगरगावचे लोक आहेत त्यांना पण विचाराय का तुमच्या डोंगरगावच्या पटाविषयी तुमची माहिती सांगा. तुम्ही आता बघत आहात डोंगरगाव येथील शंकरपट. अशा पद्धतीचा हा डोंगरगाव येथील शंकरपट आहे. तर लोक पण येऊन राहिले आहेत. आज एकच जोडी असल्यामुळे काही तेवढं माहोल दिसत नाही. तर तिकडे ताराकडे काही जे दोन मुलं आहेत ते उभे दिसत आहेत आपल्याला. तर आपण तिकडे जाऊया की त्यांचं मत काय आहे, ते काय म्हणून राहिले की म्हणजे त्यांना काय वाटते आजची जोडी जी आहे वासेरा वर्सेस कोचबी हे जिंकणार की नाही, हे आपण त्यांना विचारा. तर आपण बघूया का म्हणतात ते. तर नमस्कार सर, मी zadipatti Minghari यूट्यूबकडून आहे. आम्ही आपल्या झाडीपट्टीमधील जे नाटकाचे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवरती टाकत असतो. पण आम्ही झाडीपट्टी स्पेशल या उपक्रमाच्या माध्यमातून झाडीपट्टीमधील शंकरपट व आपल्या झाडीपट्टीमधील नावाजलेले व्यक्तिमत्व आहेत त्यांची आम्ही मुलाखत घेत असतो. तर आजचा विषय आहे, आम्ही शंकरपटामध्ये आलो आहोत डोंगरगावच्या. तर माझ्यासोबत आहेत उपस्थित एक पटप्रेमी, आपण त्यांचा नाव व परिचय जाणून घ्यावा व ते कुठून आले आहेत. सर, तुमचा परिचय व तुम्ही कुठून आले आहेत?
मी विशाल लेंजे, मिनगरीवरून. खास जोडी पाहायसाठीच आलो मी. माझा मत आहे वासेऱ्याची जोडी जिंकू शकते बा, कारण जो आपला ड्रायव्हर आहे, जो काचकर, आपल्या भाषेत आपण काचकर म्हणतो, त्या ड्रायव्हरवर आपला जास्त भरोसा आहे. त्या कारणाने मी म्हणतो का आता वासेरा जिंकू शकते बा.
माझा ओपिनियन आहे का वासेरा जिंकू शकल.
आणि आपल्या झाडीपट्टीतल्या शंकरपटाविषयी तुम्ही काय सांगाल?
झाडीपट्टीचा म्हणजे आता पटप्रेमींसाठी एक सणच आहे, कारण जे पटप्रेमी आहेत ज्या दिवशी पट राहील त्या दिवशी कोणताही काम सोडून हे आपले जे पटप्रेमी आहेत ते पटावर हजर राहतीलच, कारण त्या लोकांना, पटप्रेमी लोकांना या पटाचा एवढा छंद आहे की ते इथं आल्याशिवाय त्यांना करमत नाही. हा सण असल्यासारखा एक.
तर खूप खूप धन्यवाद तुमची अमूल्य माहिती सांगल्याबद्दल. तर आणखी बरेचसे आपले पटप्रेमी आपल्याला दिसत आहेत, आपण सर्वांशी विचारण्याचा प्रयत्न करूया की त्यांचं मत काय, आजची जोडी जिंकणार की नाही. त्यानंतर बरेचसे पटप्रेमी आपल्याला इकडे दिसत आहेत, आपण सर्वांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. आणखी जोडी सुटण्यासाठी आता बराचसा वेळ काही राहिलेला नाही, आता लवकरच जोडी सुटेल. त्यानंतर आपण पाहूया की आजची जोडी काय होते ते. आता मौसम वगैरे तुम्ही बघून घ्या, बहुतेक पावसाची शक्यता आहे. इकडे तलाव वगैरे आहे म्हणून सुंदर अशी थंडी हवा लागत आहे. तर अशा पद्धतीचा हा डोंगरगाव येथील शंकरपट आहे. तर मी mukunda gurnule zadipatti Minghari YouTube चॅनलकडून झाडीपट्टी स्पेशल या उपक्रमामध्ये तुमचे स्वागत करतो. तर या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही आपल्या झाडीपट्टीमधील नावाजलेले व्यक्तिमत्व आहेत त्यांची मुलाखत घेत असतो व आता आम्ही आलेलो आहोत डोंगरगाव येथील शंकरपटामध्ये. तर सर, तुमचे मत काय, जी आजची जोडी आहे कोजबी वर्सेस वासेरा, त्याबद्दल तुमचे मत काय? त्यापूर्वी तुमचे परिचय सांगावं, तुम्ही कुठून आलेले?
मी मंगल बगडे लोणखैरी, राहणार लोणखैरी, पोस्ट नवेगाव, तहसील सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. मला छंद बऱ्याच दिवसापासून आहे, म्हणजे वयाच्या 14 वर्षापासून पटन नेहमी फिरत असतो. का आपल्याजवळ बैल जोडी नाही, पण छंद असल्यामुळे मी जास्तीत जास्त पण आता मागच्या दरवेळेस म्हणजे पट बंद होता, पण मागच्या वर्षीपासून मी जसा येते आपली मसलीवरही बरेच दिवस मी गेलो होतो. आता तिथूनचा तर आता हे आपल्या आजूबाजूला होतातच आणि पाठ बघत असतो. पण आजच्या नुसार समजा आता माझ्या मते वासेरा सोडून म्हणजे कोजबी जिंकायला पाहिजे तसा माझा मत आहे.
आपल्या झाडीपट्टीतल्या शंकरपटाविषयी व नाटकाविषयी तुम्ही काय सांगाल?
नाटकाचा छंद मला बराच आहे, कारण नाटकात आता मी काम नाही केलो, कारण आपला तेवढी हे नाही, पण पटासन किंवा सोबत धरून नाटकं पाहायला बघायला मी बराच जात होतो. वासेरापर्यंतही सुद्धा गेलो आपण. हे आजूबाजूचे एवढे नाटकं पाहिले, 5 नाटकं होते वासेऱ्याला, सासूरवड चढ जावी त्या काळापासूनचा म्हणजे मला छंद आहे. स्वतः म्हणजे आपण मेहनत करून आणि रातभर मनोरंजन करून आपल्या घरी येत होतो आणि आपली म्हणजे कामाला सुरुवात करून आणखी पुन्हा आपल्या जर जसं टाइम भेटला तसा नाही का करत राहतो.
तर सर, तुमचे खूप खूप धन्यवाद आमच्या झाडीपट्टी मिनघरी यूट्यूब चॅनलतर्फे आम्हाला अमूल्य माहिती दिल्याबद्दल.
तर नमस्कार, zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलतर्फे मी सर्वांचे पहिले मंडळाचे स्वागत करतो की त्यांनी आमच्यासोबत दोन शब्द बोलत आहेत. तर सर, तुम्ही डोंगरगाव शंकरपट याबद्दल तुम्ही माहिती काय सांगाल?
आमचा डोंगरगाव पट समितीच्या वतीने मी आता तुमच्या चॅनलला थोडीशी मुलाखत देऊन राहिलेलो आहोत. आमचा डोंगरगाव पट समितीचं जो नियोजन आहे तो एकदम योग्य आहे. आमच्याकडे सगळ्या बाल्कन्या आहेत, सगळ्या पटप्रेमींना सविस्तरपणे पट पाहायला मिळतात आणि आम्ही आमची जे पट कमिटीचे जे सदस्य लोक आहेत ते आम्हाला सगळे 45-46 जो आमचा पट कमिटी सदस्य लोक आहे तो सगळे आम्हाला मदत करतात. आम्ही सगळे एकत्रित आहोत, त्याच्यामुळे आम्ही कोणत्याही जोड्या नियोजित वेळेत आणि नियोजित टायमानुसार सोडू शकतो. त्यामुळे आम्ही आज विदर्भामध्ये म्हणलं तरी चालेल का आम्ही एक नंबरवर येऊ या हिशोबानं आम्ही पट कमिटी प्रयत्न करीत आहोत. आता हा आमचा दुसरा वर्ष आहे, फक्त दुसरा वर्ष आहे. समजा आम्हाला ह्या मामा तलावमध्ये 10 वर्ष जर मिळाले तर आम्ही डोंगरगावमध्ये काही गोष्टी ज्या अनुकूल नाही आहेत, ज्या झाल्या नाही, त्या गोष्टी आम्ही करून दाखवून ह्या निर्णयाने आम्ही आज मागच्या वर्षीपासून आम्ही पट भरवित आहोत.
तर सर, तुमचे खूप खूप धन्यवाद आम्हाला अमूल्य माहिती दिल्याबद्दल.
तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत डोंगरगाव येथील मेघश्यामजी शेंडे. तर सर, तुम्ही या डोंगरगावमधील शंकरपटाविषयी तुम्ही नियोजन वगैरे कसं करता, या सर्व जे पब्लिक आहे त्यांना हँडल कसे करता व तुमच्या पटाबद्दल तुम्ही माहिती सांगा आम्हाला.
सर्वप्रथम मी तुमचा आभार मानतो की तुम्ही इथे आलेत डोंगरगावमध्ये. ही जी पटसमिती आहे डोंगरगावमध्ये, हे संपूर्ण गावातील लोकांमिळून झालेली तयार झालेली आहे. याच्यामध्ये एकूण आमचे 50 सदस्य आहे आणि संपूर्ण समाजातील सदस्य म्हणजे लोक या ठिकाणी आमच्या या समितीमध्ये आहेत आणि त्यांचा भरपूर प्रतिसाद, तसेच गावातील जे लोक आहे आमच्या या पटासाठी सहकार्य करणारे, यांचा भरपूर प्रतिसाद आम्हाला भेटत आहे आणि असाच प्रतिसाद नेहमी भेटत राहावा. जेव्हापासून ही बंदी कायमस्वरूपी पटाची उठलेली आहे, जेव्हापासून या ठिकाणी गेल्या गत वर्षापासून या पटावर बैलजोडी शर्यतीचं आयोजन होत आहे, तेव्हापासनं या ठिकाणचा जो आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे लोकांकडून म्हणा किंवा बैलजोडी मालकाकडून किंवा त्यांच्या बैलजोडी हाकलणाऱ्या गड्याकडून, तो अतिशय उत्तम आहे.
वर तुम्ही शंकरपट आयोजन करता तर त्याचे नियोजन कधीपासून करता तुम्ही?
नियोजन गेल्या वर्षीपासून या ठिकाणी आमच्या शंकरपटात सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी समिती नेमण्यात आलेली आहे. जसे भोजन समिती म्हणा, ही जी दानपट्टी तयार झालेली आहे याची देखील आम्ही समिती केलेली आहे. या ठिकाणी जे काउंटरवर ठेवण्यात आलेले आहे हे म्हणजे बिल बनवण्यासाठी नाही का, त्याची देखील एक समिती आहे. या ठिकाणी कर वसुलीची जी समिती आहे आणि सगळ्या समिती या ठिकाणी आपला अतिशय योग्य पद्धतीने काम करतायत, त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
आणखी तुम्ही तुमच्या पटाविषयी काय सांगाल आम्हाला?
आता एवढंच सांगू इच्छितो का हे जे पट चालू आहे गेल्या गत वर्षापासनं या ठिकाणी या मामा तलावमध्ये, मी ही सिंचन विभागाचा सुद्धा आभार मानतो की त्यांना आम्हाला अतिशय या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलेलं आहे, कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण केलेला नाही. तसं इथली जे ग्रामपंचायत आहे त्यांचा सुद्धा आम्हाला भरपूर सहकार्य मिळालं आहे, त्यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि त्यांच्याच या ठिकाणी सहकार्याने आज या ठिकाणी जे पटाचं आयोजन करण्यात येतं त्याचा आम्ही यशस्वी होण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत.
आणि आपल्या झाडीपट्टीमध्ये नाटक वगैरे होत असतात झाडीपट्टीमध्ये, त्याबद्दल तुम्ही आपल्या झाडीपट्टीतल्या नाटकाविषयी तुम्ही काय सांगाल?
खरं तर ही जी आमची झाडीपट्टी म्हटल्या जाते, हा झाडीपट्टीचाच पूर्ण क्षेत्र आहे आणि याचा उत्तम कलाकार म्हणून आमच्या गावामध्ये सुद्धा एक मुकेश गेडाम नावाचा कलाकार एक त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि तो महाराष्ट्र पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे. तर झाडीपट्टी कलावंताबद्दल सांगायचं, खूप कलाकार आहेत या ठिकाणी डोंगरगाव नगरीमध्ये आणि असेच कलाकार यातून निर्माण होत आणि आपल्या गावाचं नाव भविष्यात उज्ज्वल करत हीच अपेक्षा करतोय.
सर, तुमचे खूप खूप धन्यवाद आम्हाला अमूल्य माहिती दिल्याबद्दल.
ठीक आहे, आपले सुद्धा आभार, आपण इथं आलात आणि आम्हाला सहकार्य केलं, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून आपल्या झाडीपट्टीमधील जे नवनवीन कार्यक्रमांचे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आणखी आपण रोजचे जे जोड्या सुटण्या गेम आहेत रोजचे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
सुटली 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 सुटली. अरे बसून राहा भाऊ, तुला बरं दिसतं ना का? सुटल्या मंगानीच तरी का?
अरे लाल है लाल, अरे लाल आहे ना का लाल, असा कसा होते?
समोर आहे हिरवी लागा. तो बसूनच आहे तरी का? फरकानं नाही मारायला म्हणा.
लाल
चल बे दीपक.
अशा पद्धतीचा होता डोंगरगाव येथील shankarpat. मी तर आज सर्वांचं मत होता की कोजबी जिंकणार, तर कोजबीची जी जोडी आहे ते जिंकली. आता झाला, सर्व पब्लिक वगैरे खाली झालेले आहे. तर आता आम्ही थोड्या वेळात आपल्या घराकडे जायला सुरुवात करू, कारण की आता मोसम वगैरे तुम्हाला दिसत आहे, बघून घ्या, पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिलात तर तुमचे खूप खूप धन्यवाद. तर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा होता हा येथील डोंगरगावमधील shankarpat. तर आपण आणखी उद्या पण येऊया. आजची 17 तारीख, आज 17 तारीख होती, आज पण होता, आज एकच गेम झाला. बहुतेक उद्या 4 आहेत, तर उद्या आपण चारही गेम जे आहेत ते शूटिंग करून युट्यूबवर टाकण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आपला चॅनल पहा. अजून आपल्या झाडीपट्टीमधील असे नवनवीन कंटेंटचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे तुम्हाला दिसत असेल, तिकडे लहान मुलांची सध्या जमकली होती. <laughs> तर आता आम्हाला भूक वगैरे लागली, तर आम्ही आता चिवडा खाऊ. हे आमचे आपले चॅनलचे कॅमेरामॅन जसे आपले सहकार्य करतात अमित भाऊ gurnule, तुम्ही या पटाबद्दल काय सांगाल, तुमचे मत सांगा.
आतापर्यंत आम्ही लोकांकडून मुलाखत घेतलो, तिथे सांगण्यात आलं का कोचबी विरुद्ध वासेरा होतं. तिथं सांगण्यात आलं का कोचबी जिंकणार आणि कोचबीच जिंकली आतापर्यंत म्हणत होते लोक आणि कोचबी जिंकलेली आहे. तरी आमचा हा यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला बेल आयकन दाबायला विसरू नका, अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आमच्या या यूट्यूब चॅनल बघण्या व्हिडिओ नवीन नवीन बघत राहा. धन्यवाद.
तर खूप खूप धन्यवाद. तर आपल्यासोबत आहेत आणखी रुचित भाऊ.
सांगते का बे साला माझा व्हिडिओ टाकायला पाहिजे होता, बोलता आला नाही ना लवडे.
नाही नाही सांगत म्हणजे तर सर्वजण आता घराकडे चाललेले आहेत. तर अशा पद्धतीचा होता आजचा डोंगरगाव मधील shankarpat. तर आम्हाला भूक लागली आहे आता, बहुतेक आता चिवडा वगैरे खाऊन म्हणतात माहित नाही. ठीक आहे.
तर तर गावते म्हणणार नाही पण.
तर मित्रांनो, अशा पद्धतीचा होता डोंगरगावचा शंकरपट. आता आम्ही चाललो
गाडीकडे.
गाडीकडे चाललो. आमची गाडी ठेवली आहे इकडं. तर पहा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ. अशा पद्धतीने असते. इकडं गाडीची पार्किंग राहते. इकडून जोड्या सुद्धा असतात. इकडं दुकानं वगैरे दिसत आहेत, तळ्याची पार वगैरे आहे इकडं. तर अशा पद्धतीचा आहे हा शंकरपट. तर आम्ही चाललो होता आपल्या गावाकडे, कारण की आता पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपली गाडी वगैरे आहे तिकडे ठेवली सेफमध्ये. बहुतसे लोक इकडं काही जण हॉटेलमध्ये नाश्ता वगैरे करत आहेत. आम्ही पण नाश्ता केला तिकडं, कारण की दुपारपासून येऊन आम्हाला भूक लागली होती. तर आम्ही चाललो होतो आमच्या गाडीकडे. तर इकडे तुम्हाला दिसत असेल बरेचसे फोर व्हीलर वगैरे लोक येतात. आज थोडे कमी लोक आले, कारण की आज एकच गेम होता. उद्या 18 तारीख आहे, उद्या 4 गेम आहे. तर उद्या बरेचसे पब्लिक राहणार. तर अशा पद्धतीचा होता हा आपला डोंगरगाव येथील शंकरपटाचा व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. व अशा पद्धतीने आम्ही निघून राहिलो. आता आपली गाडी काढत आहे. तर काही इकडे तुम्हाला दिसत असेल की मोठे मोठे पटप्रेमी आहेत, ते शंकरपट बघायला सुद्धा येत असतात आपले काम वगैरे करून. तर मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर आम्ही आता निघून इथून डोंगरगावमधून सिंदेवाही आणि सिंदेवाईमधून आपला गाव Minghari. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद व अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आम्ही झालो आता रेडी, चलो बाय.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.